राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे एकीकडे जो ते नागरिक आहेत त्यांनी अन्न त्याचा पवित्रा घेतलेला आहे आज तरी धनंजय मुंबईचा राजीनामा राज्यमंत्री प्रश्न असा आहे की सरकार काय काम करत आहे हे सरकार जनतेने निवडून दिलेलं आहे आणि जनतेचा आम्हाला पाठिंबा आहे आणि जनतेच्या भावनेतून हे सरकार आलं आहे असं देवेंद्र फडणवीस सांगतात अजित पवार सांगतात एकनाथ शिंदे सांगतात पण आपण काल पाहिलं असेल डोंबिवली मध्ये पासष्ट इमारतींवर बुलडोजर चालवले पासष्ट इमारती पक्क्या बांधलेल्या आणि किमान साडेसहा ते सात साथ हजार कुटुंब बेघर झाले रस्त्यावर आले यांची जबाबदारी कोणतं सरकार घेणार आहे त्या भागाचे आमदार चव्हाण आहेत भाजपचे नेते आहेत भाजप साडेसहा हजार लोक बेघर झाली म्हणजे कोर्टाची काही सूचना असतील पण या साडेसहा हजार कुटुंबांची फसवणूक झालेली बिल्डर न खोटे कागदपत्र तयार करून बनावट कागदपत्र तयार करून आणि बिल्डर जेव्हा बनावट कागदपत्र तयार करतो तेव्हा त्याला राजकीय आश्रय असतो राजकीय पाठबळ असत त्याने शासकीय यंत्रणा ताब्यात घेतलेली असते आणि म्हणून तो एवढ्या उंच इमारती उभा करतो आणि खोट्या बनावट कागदपत्राच्या आधारे सामान्य मध्यम विकतो त्या घरांवर त्यांना कर्ज मिळालेली आहेत लक्षात घ्या म्हणजे बँकांनी त्यांची कागदपत्र तपासून त्यांना कर्ज दिलाय म्हणजे कागदपत्र बनावट आहेत किंवा खरी आहेत बनावट असतील तर ती बनावट अशा पद्धतीने बनवली की फसवणूक व्हावी या सरकारला साडेसहा हजार कुटुंब एका क्षणात बेघर होतात रस्त्यावर येतात मध्यमवर्गीय कुटुंब डोंबिवली सारख्या ठिकाणी याची वेदना होत नाही ती लाज वाटत नाही देवेंद्र गौतम अडाणी यांच्या प्रकल्पासाठी हाऊसिंग प्रकल्पासाठी जेवढी मेहनत करताय तेवढी मेहनत भाजप सरकारनं किंवा जे गृहनिर्माण मंत्री आहेत मुख्यमंत्री त्यांनी डोंबिवलीतल्या या साडेसहा सात हजार गरिबांवर जर मेहरबानी केली असती तर के ही लोक बेघर आणि उद्ध्वस्त झाली नसती रवींद्र चव्हाण पळून जात आहेत त्या भागाचे आमदार रवींद्र पवार हे पलायन करत आहेत जेव्हा त्यांच्याकडे हे लोक दाद मागायला जात आहेत तेव्हा त्याला भेट देत नाही पळून जात आहेत हा काय प्रकार या साडेसहा हजार कुटुंब ही जवळ जवळ आता मरण पावलेली आहे रस्त्यावर आहे तुम्ही मस्साजोगच्या सरपंचा विषय घेताय त्यांना गोळ्या मारून ठार केलं या सरकारनं आणि साडेसहा हजार कुटुंबांना बुलडोजर खाली चिरडून मारलंय डोंबिवडीच्या दोन्ही ठिकाणी मृत्यूच आहे मरण आहे साडेसहा हजार कुटुंबाच्या प्रकारामध्ये कोण राजीनामा घेणार जी कुटुंब बेघर झाली संतोष देशमुख प्रकरणामध्ये तुम्ही मुंड्यांचा राजीनामा मागताय रवींद्र चव्हाण त्या भागाचे अनेक वर्ष आमदार आहेत त्या भागाचे अनेक वर्ष आमदार रवींद्र चव्हाण आहेत ना मग ते राजीनामा देणार आहेत का ती साडेसहा हजार कुटुंब रस्त्यावर आली आहे बेघर झाली आहेत उद्ध्वस्त झाली आहेत सर्वच बाबतीत मग तुम्ही रवींद्र चव्हाण आणि त्या गेल्या अनेक वर्षातले तिकडले सत्ताधारी मंत्री त्यांचा राजीनामा घ्या ना त्या जिल्ह्याचे पालकमंत्री अनेक वर्ष कोण आहेत ते राजीनामा देणार आहेत त्या भागाचे खासदार अनेक वर्ष कोण आहेत ते राजीनामा देणार आहेत का हे अत्यंत गंभीर गोष्ट आवाज उठवला जाणार का आंदोलन वगैरे केलं जाणार बघा आम्ही त्याच्यावर चर्चा करतोच आहोत लोक आमच्याकडे येतात मी तुमच्याशी तुमच्या माध्यमातून संवाद साधलेला आहे हे सरकारपर्यंत जाऊ आज कॅबिनेट आहे या साडेसहा हजार कुटुंबांच भवितव्य काय हे मुख्यमंत्र्यांनी आणि या राज्याच्या तिकडल्या पालकमंत्र्यांनी सांगावं आणि आम्ही आलो तर आमच्यावर तुम्ही देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा सरकारी कामात किंवा न्यायालयाच्या कामात हस्तक्षेप करतात म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे समांतर मंत्रालय काढण्याची तयारी आज सामनाला सुरु केलंय वैद्यकीय <laughs> मदत कक्ष सुद्धा वैद्यकीय मदत कक्ष आहे त्यांचा स्वतंत्र वॉर रूम आहे कोऑर्डिनेशन एक रूम त्यांनी केलेला आहे त्यानंतर ते पालकमंत्री पदावरून त्यांचे वॉर सुरू आहेत त्यानंतर असे अनेक बाबतीमध्ये म्हणजे ते स्वतःची स्वतंत्र कॅबिनेट घेतात स्वतःची स्वतंत्र कॅबिनेट घेतात ते आपल्या मंत्र्यांची त्यानंतर त्यांच्या मंत्र्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्य फडणवीसांचे आदेश फार पाळू नका अशा प्रकारे जेव्हा आव्हान दिलं जातं हे आव्हान एकेकाळी मुंबईच्या अंडरवर्ल्ड मध्ये निर्माण झालं समांतर सरकार होतं त्याला मी अंडरवर्ल्ड म्हणायचो आता हे मंत्रालयामध्ये अंडरवर्ल्ड सुरू आहे ना समांतर सरकार पॅरल गव्हर्नमेंट हा समांतर सरकार प्रति सरकार जर सुरू असेल तर या राज्याची अवस्था ही अराजक राजकीय अराजक निर्माण झाल्यासारखी मंत्रालयामध्ये मंत्रालयामध्ये मंत्रा राजकीय अराजक निर्माण झालेले देवेंद्र फडणवीस हे खंबीर मुख्यमंत्री आहेत असं आम्ही मानतो ते हे बोडून काढणार नसतील तर हे राज्य हे अराजकाच्या खाईत ढकललं जाईल छप्पन सत्तावन्न आमदाराच्या ताकदीवर जे आमदार भाजपने निवडून आणले माध्यमातून त्या ताकदीवर सरकारला आव्हान देण्याचा हा प्रयत्न सुरू आहे आम्हाला काय कोणाविषयी प्रेम नाहीये मात्र शिंदे म्हणतात कुठलाही कोल्हा सर्व थंडा थंडा फुल असल्याचं गृह मंत्रालयाकडून वाय दर्जाची सुरक्षा आमदार मला वाय झेड वगैरे काय माहिती नाही पण त्यांनी या राज्यामध्ये झेड करून टाकलेली आहे या राज्याची त्यांनी पूर्ण वाय झेड केलेली आहे आणि हे वेड्यांचं सरकार आहे वेळ लागले या लोकांना ही वेड्यांची जत्रा आहे मंत्रालयामध्ये कोणाच्या पायपो सोनाच्या गळ्यात नाही मंत्रालयात जाऊन पहा तुम्ही गोंधळ आहे शासकीय कार्यालयामध्ये गोंधळ आहे गृहनिर्माण खात्यामध्ये माडामध्ये एसआरए मध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे गृह मंत्रालयाकडून त्यांच्या सुरक्षा व्यवस्था देखील कमी केलेल्या मंत्री असतील मला वाय झेड वगैरे काय माहिती नाही पण त्यांनी या राज्यामध्ये झेड करून टाकलेली या राज्याची त्यांनी पूर्ण वायझड केलेली आहे आणि हे वेड्यांचं सरकार आहे वेळ लागले आहे लोकांना ही वेड्यांची जत्रा आहे मंत्रालयामध्ये कोणाचा पायपूस सोनाच्या गळ्यात नाही मंत्रालयात जाऊन पहा तुम्ही गोंधळ आहे शासकीय कार्यालयामध्ये गोंधळ आहे गृहनिर्माण खात्यामध्ये माळामध्ये एसआरए मध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे पैसे दिल्याशिवाय सामान्य माणसाची काम होत नाही गृहनिर्माण खात्यामध्ये मी तुम्हाला दहा उदाहरणं देतो कारण प्रत्येक अधिकाराची नेमणूक एसआरए मध्ये आणि माडा मधली ही थेट संबंधित मंत्र्यांना रोकडे पैसे मोजून त्या नेमणुका केल्यामुळे हे अधिकारी सुद्धा लहान लहान कामामध्ये रोज कोट्यावधी रुपयाचा गल्ला जमा करतात आणि संबंधित मंत्र्याला त्या तो अर्पण करतात ही माझ्याकडे आजची माहिती आहे मी लवकरच त्या संदर्भात कोणत्या प्रकल्पामधून किती पैसे घेतले गेले आणि कुठे दिले ही माहिती जाहीर करणार लवकरच ते आता कुंभस्त कुंभस्नात जाण्यासाठी एक सावण द्यावा पवित्र अंग एक सावण द्यावा बरं का बघा तिथे कुंभस्नानात सध्या जे काय चाललेलं आहे तुम्ही किती धुतलं तर तुमचं पाप धुऊन जाणार नाही या चाळीस आमदारांचं गद्दारांचं गंगा ही पवित्र आहे आणि तिनं आपलं पवित्र जपलेलं आहे तिथे साधू संत आणि जेव्हा जातात सामान्य माणूस निष्पाप असतो तो जातो तेव्हा त्याला ते पुण्य मिळतं गद्दार बेमान भ्रष्टाचारी जर त्यांना वाटत असेल की आम्ही जाऊ आणि आम्हाला पुण्य मिळेल तर तसं नाही ते आम्हाला गंगेचा इतिहास माहिती आहे माहितीये मसा ग्रामस्थ आंदोलनाचा इशारा देत आहेत त्यांचं म्हणणं की जे सह आरोपी आहेत किंवा जो आधुनिक आरोपी पण आहे त्यांना तातडीनं पकडलं जावं आणि पोलिसांनी ज्यांनी या सगळ्यामध्ये मदत केली त्यांना सुद्धा ग्रामस्थांचा आवाज कोणी ऐकणार नाही हे सरकार मूक आणि तरी वाचवायचं आहे त्यांचा जो जुना मित्र परिवार आहे भाजपा युवा मोर्चा मधला त्यांच्या सहकार्यांना वाचवायचा आहे नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांनी राजीनामा ताबडतोब घ्यायला पाहिजे होता नैतिकतेच्या मुद्द्यावर आमच्या काळामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना नैतिकतेच्या मुद्द्यावरती आम्ही तीन मंत्र्यांना राजीनामे द्यायला होतो नैतिकतेच्या मुद्द्यावरती आम्ही संजय राठोडचा राजीनामा घेतला होता जे त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये पण नैतिकता स्वतःमध्ये असायला पाहिजे बजे क्या करेंगे का नहीं। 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 तो आपत्ति नहीं है अभी कांग्रेस राहुल गांधी जी उस कमेटी में है राहुल गांधी जी ने अपनी बात रखी तो दैनिश कुमार जी है लेकिन एक बात तो सही है कि राजू कुमार चले गए जिसने तो इसने का चुनाव का एक तमाशा बनाया था वो चले गए लेकिन अभी दैनेश कुमार जी ये तमाशा बंद करते हैं या और बड़ा तमाशा करते है आने वाले दिनों में पता चले जो विरोधी है ये कौन ये बोले राजीव कुमार राजीव कुमार जी को बोलो ये पोलिटिकल बयान बंद करो आपने जो नुकसान किया है देश का आपको इतिहास माफ नहीं करेगा आपने जिस प्रकार से महाराष्ट्र में जो बेईमान लोगों को मान्यता दी है आपको इतिहास माफ नहीं करेगा तो चिंदे गई। इस दिखते क्या देखना उसको मुख्यमंत्री का अधिकार है गृह मंत्री है उनको लगता है ऐसा है, तो। है ये लोग जो कहते हैं हमेशा गुट वाले क्या हम टाइगर है हम डरते नहीं और जो उद्धव ठाकरे वाली शिवसेना है वो खत्म हो गई तो आपको डर किसका है तो आप आगे पीछे चार चार गाड़ियां लेकर क्यों घूम रहे आपको डर किसका है डर तो है ना आपके मन में हा? कि कभी भी रिवोल्ट हो सकता है और आपको जूते पड़ सकते हैं आपके ऊपर आपके पत्थर पड़ सकते हैं ये अगर आपके मन में डर है इसलिए आपको सिक्योरिटी चाहिए अभी तक मृतक का आंकड़ा नहीं है डेड बॉडी पे पुलिस सिक्योरिटी लगाई जा रही है सर देखो आंकड़ा छुपाया जा रहा है चाहे दिल्ली रेलवे रेलवे स्टेशन पर हुआ हादसा है या प्रयागराज वाला हादसा आज भी छह हजार लोग लापता है कुंभ में कहां गए कहाँ गए मुझे बताइए बता सकते आपने देखिए वो महाकुंभ में जाए या किसी पवित्र जाए उनका पाप धोने वाला नहीं गंगा माई जो है उनका पाप अपने पेट में नहीं लेगी महाराष्ट्र के साथ जो गद्दारी की है लोगों ने हिंदूदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी के पार्टी के साथ जो गद्दारी की है इतना बड़ा पाप है आप गंगा में दस बार डुबकी मारो फिर भी पाप नहीं धोएगा